अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. तर सत्यनारायण पुजन कधी करावं? आज करावं की उद्या करावं? पण नैवेद्य काय दाखवायचा? आता ज्यांचा उपवास आहे त्यांनी सत्यनारायणाचा प्रसाद घ्यावा का का नाही घ्यावा, त्याच्या संदर्भात पूर्ण माहिती मी आज सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. आज 26 डिसेंबर, आज गुरुचरित्र पारायण सगळ्यांचं संपलेलं आहे आणि आज दत्त जयंती आहे, आज पौर्णिमा आहे. तर आजच सत्यनारायण करायचा, सत्यनारायण पुजन आज करा. घरामध्ये सगळ्यांनाच उपवास असेल असं काही नसतं. सत्यनारायण पुजन आज प्रदोषकाळी करायचं आहे. प्रदोषकाळी म्हणजे काय? संध्याकाळी 6 वाजता. 6 वाजता प्रदोषकाळी सत्यनारायण पुजन करायचं. बाळकृष्णाची मूर्ती स्थापन करा. ज्यांनी आतापर्यंत सत्यनारायण नाही केले त्यांनी आजपासून सत्यनारायण पुजन करू शकता. कोणाच्या घरामध्ये आर्थिक प्रॉब्लेम असेल, आर्थिक स्थैर्यता नसेल, घरात पैसे खूप येतात पण टिकत नाही, तर त्यांना जो समस्या आहे कर्जबाजारीपणा असेल, त्याच्यामध्ये साधा आणि सोपा उपाय, विना खर्चिक, स्वतः तुम्ही सत्यनारायण करायचं वर्षभर. वर्षभर आपण स्वतः घरच्या घरी सत्यनारायण करावं आणि श्रावणामध्ये ब्राह्मणाच्या हातून सत्यनारायण पुजन करावं, कारण की त्यांनी केलेलं पुजन हे वेगळ्या प्रकारचं असतं. शेवटी ब्राह्मणाच्या हातून पुजन केलेलं हे सर्वस्व असतं. आपण जे पुजन करतो ते वर्षभर आपण जे पुजन करतो ते मनोभावे करायचं आणि श्रावणामध्ये ब्राह्मणाच्या हातून एकदा तरी सत्यनारायण पुजन आहे ते करायचं. तर आता आज 26 तारखेला सत्यनारायण पुजन प्रदोषकाळी करावं. सत्यनारायण पुजन करता जे पुजन करणार आहे त्यांना उपवास आहे, दत्त महाराजांचा उपवास आहे, उपवास अवश्य करावा. उपवास आज एकादशी सारखा असतो, आजचा उपवास सुटत नाही. तर आज तुम्ही जे सत्यनारायण करणार आहे त्यांनी घरामध्ये सगळ्यांनाच उपवास असेल असं नाहीये, आपले लहान मुलं असेल यांना उपवास नसतो, तर मग तुम्ही सत्यनारायण भगवानला तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. वरण भात भाजी पोळी सगळं दाखवा, शिऱ्याचा प्रसाद दाखवा. तो प्रसाद घरच्यांनी घेतला तरी चालतो, घरच्यांनी प्रसाद घेतला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता खूप जण म्हणणार, दादा आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच उपवास आहे, मग काय करायचं? तर तुम्हाला एक साधं आणि सिंपल सांगतो. उद्या उद्यापन आहे, 27 तारीख उद्या उद्यापन आहे. तर उद्या जी सत्यनारायणची पूजा मांडणी आहे ती तशीच ठेवायची. आज पण तशीच ठेवा, उद्या पण तशीच ठेवा. उद्या ज्यांना नाही जमलं त्यांच्यासाठी सांगतो, ज्यांना नाही जमलं त्यांनी आज, ज्यांना जमेल त्यांनी आजच प्रसाद दाखवून द्या. आज ज्यांना नाही जमला त्यांनी उद्या सत्यनारायणचा जो प्रसाद आहे तो त्यांना दाखवू शकता. पूजा मांडणी ह्याप्रमाणे आज करायची, उद्या नैवेद्य दाखवू शकता, पण शक्यतो आजच नैवेद्य दाखवा, शिऱ्याचा प्रसाद आज दाखवा आणि सेवा आजची पूर्ण करा.
आज एकादशी सारखा उपवास असतो, म्हणून आज जास्तीत जास्त म्हणजे तुमच्याकडून आज दत्त महाराजांची सेवा होईल, स्वामी महाराजांची सेवा होईल, सत्यनारायण भगवानची सेवा होईल. आणि हे सगळे नारायण अवतार आहे, शेवटी परब्रह्म आहे. म्हणून आज जास्तीत जास्त नामस्मरण करावं, जास्तीत जास्त जे सत्यनारायणची कथा आहे ते पूर्ण वाचून घ्या. कारण की पौर्णिमेचा प्रदोष समय म्हणजे संध्याकाळी 6 वाजता आपण सत्यनारायणचं पूजन अवश्य करावं. खूप जण म्हणणार मग आम्ही आता उपवास करतोय तर मग पूजा केली चालेल का? आजच पूजा आहे ती आजच करावी. आजच तसं मुहूर्त म्हणजे मुहूर्त म्हणण्यापेक्षा आपण पौर्णिमा आहे ती आज आहे, प्रदोषकाळी पूजन करावं. कारण की आज दत्त जन्मोत्सव आहे, दत्त जयंती आहे आणि सत्यनारायणची पूजा आज जर केली त्याचं फळ तुम्हाला छान भेटत असतं. ज्यांनी याच्या अगोदर नाही केले सत्यनारायण पूजन, साधं सोपं मांडायचं आहे. सुपारी असेल, सुपारीचं आपण गणपती मांडतो. परत आपण जे आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असेल त्याचा अभिषेक करायचा. श्री सुक्त, पुरुष सुक्त हे म्हणून सत्यनारायण पोथीचे जे 5 अध्याय आहेत ते अध्याय पूर्ण वाचून आपण घरच्या घरी सत्यनारायण पूजन अवश्य करावं. तसं जे फळ आहे ते फळ आपल्याला छान प्रकारे भेटत असतं. आणि मनापासून जर कोणतीही सेवा केली त्याचं फळ दत्त महाराज असेल, स्वामी महाराज असेल, ते पूर्ण देत असतात. फक्त आपलं मन प्रांजल पाहिजे, मन चांगलं पाहिजे, बस, दुसरं काही नाही. दुसऱ्याबद्दल आपले वाईट विचार नाही पाहिजे. नाही तर तुम्ही कितीही सेवा केली, दुसऱ्याबद्दल वाईट विचार ठेवले तर काहीही आपल्या हातात राहणार नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. आपण आज सत्यनारायणचं पूजन करावं, नैवेद्य दाखवा. ज्यांना नैवेद्य दाखवणं शक्य नसेल त्यांनी उद्या नैवेद्य दाखवा, पण सत्यनारायण पूजन आजच करावं. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.